तर बघा, प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी अशी करा वसुबारसची पूजा, वसुबारस पूजा. तर बघा, दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस, रमा एकादशी. ह्या दिवशी गायीची तिच्या वासरासोबत, तिच्या पिलासोबत पूजा करायची असते. ह्याच दिवशी आपण पणत्या लावतो आणि खऱ्या अर्थाने याच दिवशी दिवाळीला मात्र सुरुवात होत असते, म्हणून याला दिवाळीचा पहिला दिवस म्हणून मानला जातो. वसुबारसच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी वसुबारसची गाई वासराची कशी पूजा करावी? तर बघा, या वर्षी 17 ऑक्टोबरला म्हणजे शुक्रवारी रमा एकादशी म्हणजेच तर काय तर वसुबारस आलेली आहे. आता रमा एकादशीच्या दिवशी तुमच्या घराजवळ एखादा गोठा असेल तर तिथे जाऊन तुम्ही त्या दिवशी गाईच्या तिच्या पिल्लासोबत पूजा करायची असते. त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या घराजवळ जवळपास गोठा असेलच असं नाही, तर असं म्हटलं जातं का जिथे गाय आहे तिथे साक्षात विठ्ठलाचे पाय आहे. किंवा बघा, खेडेगावामध्ये घराजवळ गायी असतात किंवा त्या सकाळी सकाळी येत सुद्धा असतात, किंवा शहरांमध्ये, शहरी भागांमध्ये सुद्धा जवळपास गाईचा गोठा असेल तर त्या दिवशी तिथे जाऊन आपण तिची छान पूजा करावी. पण ज्यांच्याकडे किंवा शहरी भागांमध्ये गाईचा गोठा जवळपास नसतो किंवा गाईसुद्धा मिळत नाही, पण म्हणून अशा लोकांनी किंवा महिलांनी घरच्या घरी गाईसोबत तिच्या वासराची पूजा करायची असते. किंवा जर तुम्ही गाईची गोठ्यात जाऊन पूजा करणार असाल तर ती कशी करावी? तर बघा, अगदी तुम्हाला त्या दिवशी संध्याकाळी वसुबारसच्या दिवशी दिवसभर किंवा संध्याकाळी प्रदोषकाळी जाऊन गोठ्यात गाईची तिच्या वासरासोबत तुम्हाला पूजा करायची असते. त्या दिवशी तुम्ही आणि त्या दिवशी रमा एकादशी असल्यामुळे गाईचा सुद्धा उपवास असतो असे म्हणतात. मग ह्या दिवशी गाईला गोड खाऊ घालावा. आणि बघा, दुसरा नैवेद्य आपण नाही खाऊ घालू शकत, कारण ह्या दिवशी गाईचा सुद्धा उपवास असतो आणि गाईच्या पोटात 33 कोटी देव आहे. हिंदू धर्मांमध्ये गाईला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण तिला गोमाता म्हणतो. खरं तर भगवान बाळकृष्णांनी स्वतःला गोसेवेमध्ये एवढं सामावून घेतलं होतं ना का त्यांना गोपाल असं म्हटलं आहे. गाईची महती खूप जास्त आहे, सांगायला किंवा गाईविषयी बोलायला गेलं तर वेळ पुरणार नाही. गाईची महती खूप आहे, कारण पृथ्वीवरील अमृत हेच खरं दूध आहे आणि आपल्याला गाईच्या स्वरूपात दूध मिळत असतं आणि गाईच्या स्वरूपात आपल्याला 5 पदार्थ सुद्धा मिळत असतात, त्याला आपण पंचगव्य असं म्हणतो. दूध, दही, गोमूत्र, गाईचं शेण, कारण ते तितकंच पवित्र असतं घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी, कारण गोमूत्र आणि गाईचं शेण खूप चांगलं काम करत असतं. जर तुम्ही गोठ्यात जाऊन गाईची पूजा करत असाल तर गाईच्या तिथे जाताना सर्वप्रथम एक लोटा पाणी घेऊन जायचं. गाईच्या चारही पायांवर तुम्हाला आधी पाणी टाकायचं आहे, छान जल अर्पण करायचं. नंतर गाईला हळद कुंकू अक्षदा अर्पण कराव्या, तिची पूजा करावी, तिला फूल अर्पण करावं. नंतर गाईला गोड खाऊ घालावं. त्यानंतर छान असा नमस्कार करावा, कृतज्ञता व्यक्त करावी. त्याचबरोबर गाईच्या पिलाची सुद्धा याच पद्धतीने पूजा करायची असते. त्याच्या पायावर सुद्धा पाणी टाकायचं आहे. चारही पायांवर हळद कुंकू अक्षता टाकून छान पूजा करायची आहे. फूल अर्पण करायचं आणि गाईच्या पिलासोबत म्हणजे जिला पिल्लू असते त्याच गाईची पूजा करायची. असं ह्या दिवशीचं खूप जास्त महत्त्व आहे. म्हणून घरी सुद्धा आपण जेव्हा मूर्तीची पूजा करतो तेव्हा पिलासोबतच आपल्या घरामध्ये मूर्ती असते आणि दुसऱ्या गायी सुद्धा तिथे असतील तर तुम्ही त्याची सुद्धा पूजा करू शकतात, कारण सगळ्याच गायींचं या दिवशी खूप जास्त महत्त्व असते. आणि जर तुम्ही एकादशीचं व्रत करत असाल तर तुमचं वसुबारसेचं व्रत सुद्धा होतं. पण जर तुम्ही एकादशी व्रत करत नसाल तर वसुबारसेचं व्रत करावं आणि दिवसभर मात्र फलाहार करून संध्याकाळी बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगांची भाजी खाऊन हे व्रत सोडायचं असतं. ज्याचं एकादशीचं व्रत आहे त्यांनी हे व्रत करायची गरज नाही. तर घरातल्या घरात पूजा करताना सर्वप्रथम दिवा लावावा, गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि त्यानंतर गणपतीच्या मूर्तीवर अभिषेक करावा. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या पद्धतीने 21 वेळा 51 वेळा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ह्या मंत्राचा मंत्र जाप करत राहायचा आहे. त्यानंतर हे गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यावी. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करावं. तुमच्याकडे जर लाल फूल असेल तर ते अर्पण करावं, दुर्वा असतील तर त्या अर्पण कराव्या आणि गणपती बाप्पांना गोड खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा. तिथे आधी 2 विड्याची पाने ठेवायची आहे आणि त्याच्यावर तुम्हाला गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे. गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यावर त्यानंतर प्रत्येकाच्या घरामध्ये देवघरात गायीची तिच्या वासरासोबत एक मूर्ती असावी आणि ती असलीच पाहिजे. नंतर आपल्याला गायीच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे तुम्हाला. हा मंत्र तुम्हाला 51 वेळा किंवा 21 वेळा पठण करायचं आहे. तर बघा, प्राचीन काळापासून हिंदू धर्मांमध्ये गायीला अगदी पवित्र मानले जाते. गायीच्या पोटी 33 कोटी देव आहे, म्हणून तर तिला गोमाता म्हणतात. आणि म्हणून गायीची उपयुक्तता पाहून प्राचीन काळापासून तिची पूजा करायची आहे. गायीला थोरवीमुळेच तर राजा दिलीप आणि भगवान श्रीकृष्ण यांनी गोसेवा सुरू केली. भगवान श्रीकृष्णांनी तर स्वतःला गोपाल म्हणून घेतलं होतं. आपण अनेक प्रसंगी दान करत असतो, पण गोदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं. आणि आजही असे बरेच लोक आहेत का ज्यांना शुभ दिवशी गोदान ते करत असतात.
म्हणून आपण सुद्धा या वसुबारसेच्या निमित्ताने आपल्याला गायीची सुद्धा तिच्या वासरासोबत पूजा करायची आहे आणि आपल्याला सुद्धा गायींप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा एक दिवस असतो. संत तुकाराम महाराज नेहमी म्हणायचे का ज्याच्या घरामध्ये गाय तिथे विठ्ठलाचे पाय. आणि आपल्या केंद्रामध्ये सुद्धा आपल्याला गायीची सेवा करण्याचं खूप जास्त सांगितलं गेलेलं आहे. आणि गायीच्या स्वरूपात आपल्याला दूध मिळत असतं आणि दूध हे पृथ्वीवरील अमृत असतं. ही सर्व पूजा करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करत राहायचा आहे. कारण बघा जिथे गाय असते ना तिथे भगवान श्रीकृष्ण मात्र असतातच. म्हणून आपल्याला या दिवशी भगवान बाळकृष्णांच्या मूर्तीवर सुद्धा अभिषेक करायचा आहे. आणि भगवान बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला मंत्र जप करून अभिषेक करायचा आहे. किंवा एक वेळा तुम्ही पुरुष सूक्त सुद्धा म्हणू शकतात, कारण ते सुद्धा तितकंच प्रभावी आहे. ही सेवा सुद्धा तितकीच प्रभावी असते. म्हणून एक वेळा किंवा 16 वेळा तुम्ही पुरुष सूक्ताचं वाचन करू शकता. अगदी छोटंसं आहे आणि मराठीत असल्यामुळे लवकर वाचलं जातं. रमा एकादशी आहे तर बघा या दिवशी रमा एकादशी आहे म्हणून आपल्याला भगवान बाळकृष्णांची देखील सेवा करायची असते. 2 विड्यांच्या पानावर छान मूर्ती स्वच्छ करून ठेवायची आहे तुम्हाला. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती ठेवून द्यायची. तुमच्याकडे जर छानसा एक ड्रेस असेल तर तो तुम्ही बाळकृष्णांना घालू शकता. आणि हळद, कुंकू, अक्षदा, अष्टगंध अर्पण करावं, छान फुल अर्पण करावं. त्या दिवशी भगवान बाळकृष्णांना एक तुळशीपत्र आवर्जून अर्पण करावं. आणि तुमच्याकडे बाळकृष्णांना कपडे किंवा ड्रेस असेल तर तो सुद्धा तुम्ही त्या दिवशी घालू शकता. फुल अर्पण करावं, गाईला सुद्धा तुळशीपत्र अर्पण करावं. बघा त्या दिवशी रमा एकादशी आहे म्हणून त्या दिवशी अजिबात तुळशीला पाणी टाकायचं नाहीये. आपण तुळशीची पूजा मात्र करत असतो पण पाणी टाकायचं नाहीये किंवा तिचं पान तोडायचं नाहीये. तुळशीची पाने तुम्ही आदल्या दिवशी तोडून घ्यायची आहे. फक्त तुम्हाला दुरून त्या दिवशी तुळशीजवळ छानशी रांगोळी काढायची आहे, दिवा लावायचा आहे आणि पाणी टाकायचे आहे. तिची पूजा, सॉरी, पाणी टाकायचं नाहीये तर तिची फक्त पूजा करायची आहे. हे सर्व पूजा करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करत राहायचा आहे. घरामध्ये लक्ष्मीचे आगमन व्हावे याच हेतूने आपल्याला गायीची पूजा करायची असते. वसु म्हणजेच काय तर धन, त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी. बऱ्याच ठिकाणी महिला या दिवशी उपवास करत असतात. ज्यांच्या घरी गुरे आहेत त्यांच्या घरी या दिवशी पुरणाचा नैवेद्य केला जातो. या दिवशी गहू आणि मूग डाळ खाऊ नये असे म्हणतात. स्त्रिया या दिवशी बाजरीची भाकरी आणि गवाराच्या शेंगा खाऊन मात्र उपवास सोडत असतात. आता प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत मात्र असते उपवास सोडण्याची किंवा नैवेद्य दाखवण्याची, मात्र पूजा सर्वांकडे सारखीच होते. या दिवशी आपल्याला गाईला गुळाचा नैवेद्य दाखवायचा असतो. नैवेद्य अर्पण करून झाल्यावर गाईला धूपदीप ओवाळायचा आहे. तुम्हाला जर गाईची आरती येत असेल तर ती सुद्धा तुम्ही म्हणू शकतात किंवा नसेल येत तर यूट्यूबवर लावू शकतात.
आणि छानशी रांगोळी सुद्धा तिथे एक काढायची आहे. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. या दिवशी घर गोठे स्वच्छ केली जातात, सगळीकडे आनंदी वातावरण असते. शेतावर राखण्यासाठी गेलेल्या गायी ह्या दिवशी आपल्या वासरांसोबत संध्याकाळी परत येतात, तेव्हा तिचे स्वागत करून तिच्या मनोमन येणाऱ्या वासराला उंबरठ्यावर ओवाळून घरात घ्यायची पद्धत आहे. शेती कामांमध्ये मदत करणाऱ्या सर्व जनावरांविषयी आपली भारतीय संस्कृती अतिशय प्रेमळ आहे. गाय तर कुटुंबातील एक सदस्य मानली गेलेली आहे. घरातील अखंड मातृत्व म्हणजेच गाय. या गोमातेचे पूजन तिच्या वासरासोबत याच दिवशी केले जाते. या दिवशी दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ ग्रहण करू नये असे म्हणतात. कामधेनूचे रूप आपल्या घरात गाईचं पाहून तिची पूजा करावी आणि श्लोक म्हणावा. आपल्याकडे जर गोठा नसेल तर आपल्या घरातच तिची पूजा करावी, मात्र पूजा आवर्जून या दिवशी करावी. शिरोतारणव संभुदे सुरासुर नमस्तुते सर्वदेवमये मातृगृहा नारदम नमस्तुते. म्हणजेच काय तर श्री सागरातून जन्मलेल्या सुरसुरांना सुद्धा वंदनीय असलेल्या जिच्या शरीरात सर्व देव आहे, हे माते, हा माझा पूजेचा अर्घ्य घे, तुला माझा नमस्कार असो, असं आपल्याला प्रार्थना म्हणायची असते. दैनंदिन आयुष्यात आपल्याला दररोज गायीची पूजा करणं शक्य होत नाही किंवा ज्याच्याकडे गायी असतात ते मात्र आवर्जून करतात, पण शहरांमध्ये दररोज गायी मिळत नाहीत. म्हणून आपण देवघरात ठेवून दररोज गायीची देवघरात मूर्ती ठेवावी व गायीच्या मूर्तीची पूजा करत असतो. किंवा दररोज आपण जेव्हा पंचमहायज्ञ करत असतो तेव्हा बघा एक पोळी जी असते ती पहिली पोळी आपण गायीसाठी काढत असतो. तर दररोजच्या वापरामध्ये शक्य असल्यास गायीला सुद्धा एक पोळी आपण देत असतो. नसेल शक्य तर आजच्या दिवशी तरी तुम्ही प्रत्येकाच्या घराघरामध्ये वसुबारसेची ही छोटीशी मूर्ती घ्यावी आणि पूजा करावी. मग तुम्ही मूर्ती छोटी मोठी तुमच्या मनानुसार किंवा तुम्हाला जसं शक्य होईल तसं घेऊ शकता. आणि बघा, गाईचं महत्त्व खूप जास्त अनन्यसाधारण आहे. गाईच्या पोटात 33 कोटी देव आहे. तिच्यापासून दूध, दही, तूप ह्या विविध गोष्टी आपल्याला मिळत असतात. शेण, गोमूत्र. गोमूत्र आपण घरातली नकारात्मकता बाहेर काढण्यासाठी घरामध्ये शिंपडत असतो. तर त्याचप्रमाणे तुपाचा सुद्धा आपण कोणत्याही पूजेमध्ये गाईच्याच तुपाचा वापर करून छान असा दिवा लावत असतो आणि आपल्या पूजेची शोभा वाढवत असतो. तर ह्याच पद्धतीने तुम्हाला आवर्जून आता येणाऱ्या शुक्रवारीही छान अशी तुमच्या घरामध्ये सुद्धा पूजा करायची आहे आणि विविध सेवा सुद्धा करायची आहे. अगदी छोटीशी पूजा आहे. सो ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान daily vlogs तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील.
तर अशा पद्धतीने तुम्हाला सुद्धा गायीची छान अशी पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर बघा वातावरण तितकंच छान होतं, प्रसन्न होतं आणि ह्या दिवशी सुद्धा तुम्हाला दाराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन मात्र आवर्जून करायचं आहे. तिथे सुद्धा छान अशी रांगोळी काढायची आहे आणि आजूबाजूला सर्वींकडे सुद्धा दिवे लावायचे आहे, कारण वसुबारस हा आपल्या दिवाळीचा पहिला दिवस असतो आणि आजपासूनच आपली खऱ्या अर्थाने दिवाळीला सुरुवात होत असते. म्हणजे जर असं म्हटलं तर छान छान रांगोळ्या काढल्या जातात आणि ज्यांच्याकडे गायी आहेत त्यांच्याकडे तर मात्र वेगळंच वातावरण असते. तर अशाच एका छानशा व्हिडिओसोबत पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.